नमस्कार. शशांक राव यांचा बेस्ट पंच लढले विरोधात निवडणूक येताच भाजपचे गुणगान. ठाकरे बंधूंना लिटमस टेस्टमध्ये हरवल्यानंतर शशांक राव यांचा बेस्ट पंच चर्चेचा विषय ठरला आहे. त्याच्यापेक्षा चर्चा होत आहे ती त्यांच्या राजकीय भूमिकेची. The best employees cooperative credit सोसायटीच्या निवडणुकीत 2025 शशांक राव यांनी घवघवीत यश मिळाले आहे. त्यांना पॅनलचे 14 शिलेदार निवडून आले, तर दुसरीकडे प्रसाद लाड, नितेश राणे आणि किरण पावसकर यांच्या सहकार समृद्धी पॅनलचे 7 उमेदवार निवडून आले. 21 जागांपैकी एकही जागा ठाकरे बंधूंना जिंकता आली नाही. या निवडणुकीत महायुतीचे पॅनल आणि शशांक राव यांच्यात थेट सामना रंगला. दोन्हीही गटात शशांक राव यांनी मुसडी मारली. राव यांच्या पॅनलला 1946 पासूनचा वारसा आहे. देशाचे माजी संरक्षण मंत्री जॉर्ज फर्नांडिसपासून ते शरद रावपर्यंत अनेक दिग्गज कामगार नेत्यांनी त्यांची राजकीय मुक्तेवरी केली, पण शशांक राव हे एक पाऊल पुढे निघाले. मुंबई महापालिकेच्या निवडणुकाआधी बेस्ट पतपेढीची निवडणूक चर्चेत आली. यामध्ये मनसे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे सेनेने स्वतंत्र पॅनल न देता एकच पॅनल उतरवले होते. बेस्ट उपक्रमच्या पतपेढीसाठी सोमवारी मतदान झाले. मतमोजणीनंतर ठाकरे ब्रँडला धक्का बसला. शशांक राव आणि सहकार समृद्धीनेच बाजी मारली. या निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलने 14 जागा जिंकल्या, तर पतपेढी निवडणुकीत मुसडी मारणाऱ्या शशांक राव यांचे राजकीय मुरब्बीपण दिसून आले. निवडणुकीत त्यांनी महायुतीविरोधात उमेदवार दिले, ते निवडणूकही जिंकले. म्हणजे त्यांच्या पॅनलने ठाकरे बंधूंसोबतच महायुतीच्या उमेदवाराला सुद्धा टफ अँड फट फाईट दिली. पण जिंकल्यानंतर शशांकराव यांचा सूर बदलला. त्यांनी लगेच भाजपच्या पंक्तीला जाण्याचा निर्णय घेतला. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर आरोप करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची स्तुती केली. बेस्टमध्ये जो खाजगीकरणाचा डाव आहे तो या निकालाने उधळला गेल्याचे शशांक राव यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. सध्या बेस्टची जी वाईट स्थिती आहे, ज्याला शिवसेना आणि त्यांची बेस्ट कामगार सेनाही जबाबदार असल्याचा आरोप त्यांनी यावेळेस केला. उद्धव सेना ही गेल्या अनेक वर्षापासून या समितीत आहे, पण स्वतःच्या फायद्यासाठी त्यांनी बेस्टचं नुकसान केलं. 9 वर्षांनी ही निवडणूक झाली. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही कामगाराच्या कल्याणासाठी न्याय देत आहोत, त्याला आलेलं हे यश आहे, असे शशांक राव म्हणाले. या निवडणुकीत दोन भाऊ एकत्र येणं काही मुद्दा नव्हता. कामगारांसाठी जो लढा देईल, त्यांच्या हक्कासाठी लढेल, मग तो एकटा असला तरी त्याला निवडून दिलं जातं, हे आज या निकालाने दाखवून दिलं. गेल्या 3 वर्षापासून कामगारांनी ग्रॅज्युएटीची रक्कम मिळवली नाही. त्याविरोधात आम्ही मोर्चा काढला होता, त्याची ही पोच पावती आहे. कोणी कितीही एकत्र आलं आणि त्यांनी कामगारांसाठी जर काय केलं नाही तर त्यांना असेच भोपळे मिळणार, असा टोला शशांक राव यांनी लगावला. राव हे गेल्या वर्षी भाजपमध्ये आले होते, तर त्यांचे वडील शरद राव हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सक्रिय होते. या निवडणुकीत शशांक राव यांनी महायुतीच्या पॅनलाविरोधात निवडणूक आपली कामगार संघटना ही भाजपाप्रमाणित व भाजपशी संबंधित नसल्याचा दावा त्यांनी केला. विविध पक्षातील नेते या कामगार संघटनेत अनेक वर्षापासूनच असल्याचे ते म्हणाले. आपण पॅनल बेस्ट मतपेटीच्या निवडणुकीत उशिरा उतरल्याचं त्यांनी सांगितले. मतांचं विभाजन करण्यासाठीचा हा प्रयत्न असल्याचा आरोप याही निमित्ताने निकाली निघाले. त्यांनी उद्धव ठाकरे यांच्याकडे महानगरपालिका होती, ते मुख्यमंत्री होते, तरीही त्यांनी कामगार हिताचे निर्णय घेतले नसल्याचा आरोप यावेळी शशांक रावनी केला. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे वेळोवेळी धावून आल्याचे ते म्हणाले. ही लिटमस टेस्टकडे ठाकरे बंधूंनी गांभीर्याने घेतलं नसल्याचं बोललं जात आहे. आता विविध आरोप प्रत्यारोप होतील, पण कामगार विश्वासात ठाकरे बंधूंनी विश्वासार्ह गमावल्याचा संदेश पोहोचण्याचा महायुतीला यश आले हे नाकारून चालणार नाही, असं शशांक राव यावेळेस म्हणाले. तर शशांक राव बीजेपीमध्ये जाणार असल्याची चर्चा आता सध्या रंगत आहे आणि त्यांनी देवेंद्र फडणवीस यांचं कौतुक केल्याबद्दल ही आता 100% असं वाटतंय की शशांक राव हे बीजेपीमध्ये जाणार आहे. पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.